कोयना विभागाचा उद्ध्वस्त कडा की राजकारण्यांची मौन समिती? नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. पाटण तालुक्यातील राजकारणाने आता रंग बदललेला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकींचे बिगुल वाजलेत, पण याच रणधुमाळीत हेळवाक गणातून एक अत्यंत भयानक वास्तव समोर येत आहे. कोयना विभागाची ओळख आता निसर्ग सौंदर्यासाठी नाही, तर फोफावलेल्या अवैध धंद्यासाठी होऊ लागली आहे. पण धक्कादायक बाब म्हणजे सत्तेची स्वप्न पाहणाऱ्या एकाही उमेदवाराला या विष बनलेल्या प्रश्नाचे गांभीर्य नाही. हेळवाक गणात जिल्हा परिषदेची षटकोनी आणि पंचायत समितीची चौरंगी लढाई आहे. कागदावर हे उमेदवार धुरंधर आहेत, पण प्रत्यक्षात ते लाचार का, असा प्रश्न आम्ही विचारतोय. कोयना विभागाच्या गल्लीबोळात आज अवैध दारूधंद्यांचा महापूर वाहत आहे. मटका आणि गांजासारख्या अंमली पदार्थांनी इथल्या तरुणाईला वेढले. ज्या वयात हातात काम मिळायला हवं होतं, त्या वयात इथला तरुण नशेच्या आहारी जाऊन देशोधडीला लागला आहे. अवैध धंद्यामुळे कितीतरी महिलांचे सौभाग्य हिरावले गेले, कित्येक संसार रस्त्यावर आलेत. पण गळ्यात उपकरण टांगून फिरणाऱ्या एकाही उमेदवाराने या अवैध धंद्याच्या विरोधात ब्र शब्द काढण्याची हिंमत दाखवलेली नाही. प्रश्न असा उभा राहतो की या अवैध धंद्यावर उमेदवारांनी मौन का बाळगले? हे धंदे कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहेत? मतांच्या पेटीसाठी लोकांच्या आयुष्याची होळी होऊ देणार का? आत्ता समस्यांची यादी इथंच संपत नाही. आरोग्य व्यवस्थेचा बोजवारा उडालाय. रानटी प्राण्यांच्या दहशतीने शेतकरी शेतात जायला घाबरतोय. भूस्खलित बाधितांच्या डोळ्यातील पाणी अजूनही पुसले गेलेले नाही. रस्ते नावापुरते आणि विकास भाषणापुरता राहिला आहे. निवडणुका आल्या की आश्वासनाची खैरात वाटली जाते, पण निवडणुका संपल्या की हेच लोकप्रतिनिधी जनतेला वाऱ्यावर सोडून गायब होतात. आता कोयना विभागाची जनता विचारते, आम्हाला विकास हवा आहे, विनाश नको. हेळवाक गणातील मतदारांनो, आता वेळ आली आहे धुरंधर म्हणवणाऱ्या उमेदवारांना जाब विचारण्याची. जे उमेदवार तुमच्या पोराबाळांचे आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या अवैध धंद्यावर गप्प बसतात, ते तुमचा विकास काय करणार? कोणत्याही आमिषाला, दारूच्या बाटलीला किंवा पैशाच्या पाकिटाला बळी पडू नका. जो तुमच्या समस्यावर, अवैध धंद्यावर आणि विकासावर छातीठोकपणे बोलेल, त्यालाच तुमचं अमूल्य मत द्या. अन्यथा कोयना विभागाचा हा टांगा कायमचाच पलटी झाल्याशिवाय राहणार नाही. अशाच रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.